उप माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवारांना अडचणीत आणणारी ही बातमी आहे, कारण सिंचन घोटाळा प्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाकडनं अजित पवारांची आज चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. यामागचं कारण म्हणजे ईडीने सिंचन घोटाळ्याचा तपास करणाऱ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तपासाची सविस्तर माहिती मागितली आहे. राज प्रमोटर आणि सिव्हिल इंजिनियरमध्ये अजित पवार किंवा त्यांच्या कुटुंबियांचा काय सहभाग आहे याचा ईडीकडनं तपास होण्याची शक्यता आहे. बाळगंगा, काळू आणि इतर सिंचन प्रकल्पात जवळपास चारशे पासष्ट कोटींचाच घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय आणि आरोपपत्रही दाखल केलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी Amey Rane आता आपल्या सोबत आहेत. अमेय, चौकशी होण्याची शक्यता आहे अजित पवारांची, आज कशा प्रकारे पावलं टाकली जाऊ शकतात, तुझ्याकडे काय अपडेट्स?
नक्कीच अश्विन, ईडीने अँटी करप्शन विभागाकडनं जी कागदपत्र मागवली आहेत त्यानुसार आता अजित पवारांची चौकशी होऊ शकते अशी शक्यता आहे. अनेक तर्क वितर्क आहेत. साल दोन हजार नऊ मध्ये जेव्हा आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेत होतं तेव्हा अवघ्या काही दिवसात साडेसहाशे कोटींचे जे प्रकल्प होते त्याच्या वाढीव खर्चाची साडेसव्वीस हजार कोटींची कामं ही ताबडतोब काही दिवसाच्या आत मंजूर केली गेली.
हो
त्यामुळेच या संपूर्ण व्यवहारावरती अनेकांच्या भुवया आणि शंका उपस्थित केल्या गेल्या.
बरं
तिप्पट ते चौपट किमतीची ही कामं होती आणि त्यानंतर मजुरी, लेबर वर्क असेल किंवा मटेरियल वर्क असेल, इंजिनिअरिंगचा खर्च, हे खर्च सगळे वाढले अशी कारणं याला देण्यात आली जी न पटण्यासारखी होती.
हो
त्यामुळे आता कुठे ना कुठेतरी सुनील तटकरे आणि अजित पवार यांची आता या विभागामार्फत चौकशी होण्याची शक्यता आहे. मात्र राजकीय वर्तुळात काहीशी वेगळी चर्चा आहे. एकीकडे राज्यातला शेतकरी शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि त्याला राष्ट्रवादी काँग्रेसची फूस आहे असा थेट आरोप सत्ताधी सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एक राजकीय पार्श्वभूमी सुद्धा या घटनेकडे बोट करते. अश्विन.
अमेय, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.